मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
स्वातंत्र्य सैनिक यशवंत केशव बागल यांच्या नातवाची मुलगी तसेच राजू शेठ बागल यांची पुतणी आणि श्री संजय प्रतापराव बागल राहणार कातरखटाव यांची ज्येष्ठ कन्या संजीवनी तसेच सुप्रसिद्ध JP उद्योग समूहाचे संस्थापक भास्कर शेठ चव्हाण यांचे भाचे श्री श्रीरंग बंडू गोडसे यांचे नातू आणि कैलासवासी विजय बजरंग गोडसे राहणार वडूज यांचे द्वितीय चिरंजीव विपुल यांचा शुभमंगल सोहळा नुकताच सोमवार 3 नोव्हेंबर 2025 रोजी मातोश्री मंगल कार्यालय येथे भव्य दिमाखात पार पडला. वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी गावातून, भागातून, जिल्ह्यातून आजी माजी मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सुविधा पत्नी सोनिया गोरे, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, काँग्रेसचे सातारा जिल्हा अध्यक्ष रणजित सिंह देशमुख, सुरेंद्र गुदगे, माजी आमदार दिलीपराव येळगावकर, युवा नेते विशाल बागल, माजी पंचायत समिती सदस्य धनंजय चव्हाण, जिल्हा युवक अध्यक्ष मकरंद बोडके, बाजार समितीचे उपसभापती विजय शिंदे, काँग्रेसचे खटाव तालुका अध्यक्ष सदाशिव खाडे, विटा नगरपालिकेचे नंदकुमार पाटील, सातारचे सुप्रसिद्ध उद्योजक सुभाष आप्पा बागल, चंद्रशेखर उर्फ बाळासाहेब बागल, सरपंच निर्मला बागल, प्राध्यापक दिलीप डोईफोडे, केम्ब्रिज स्कूलचे अलेक सर, प्रदीप बागल, राजेंद्र बागल गुरुजी, मेजर वसंत बागल, रामभाऊ देवकर पाटील, माजी चेअरमन नानासाहेब शिंदे, माजी उपसरपंच संजय तुपे, समाजसेवक जयकुमार बागल, श्रीकृष्ण डेअरीचे संस्थापक सुभूषण घाडगे, गलाई उद्योग किरण नांगरे, महेश गुरव, तेजस बागल या मान्यवरांनी तसेच भागातील समस्त ग्रामस्थांनी वेळात वेळ काढून वधूवरांना शुभाशीर्वाद दिलेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.